नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पाडवे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य या पुस्तकातील युगांतरमध्ये प्रसिद्ध झालेल्या अण्णाभाऊंच्या काही कथा आपण वाचत आहोत. तर त्यातलीच एक माहेरची वाट ही कथा आपण आज बघणार आहोत. युगांतरमध्ये ती 29 जून 1958 रोजी प्रसिद्ध झाली होती. सूर्य आपले रोजचे काम आटपून मावळतीकडे कलता झाला होता आणि मलूल चेहरा करून सांज पुढे येत होती. गोंधळीवर उदास वातावरण बाहेर विरत होतं. गाव निर्जन भासत होता. गल्ल्या भकास दिसत होत्या. उंडगे कुत्रे आळसटपणे वावरत होती. कोंबड्या उकरड्यावर केर उकरीत होत्या. गोंधळीचा बळी मोहिता दारात बसला होता. दोन्ही गुडघे पोटाशी धरून त्यानं दाढी टेकली होती आणि नजर भुईवर पसरून तो विचार करीत होता. जुना नांगर अडगळी पडावा तशी मोहित्याची स्थिती झाली होती. जन्मभर लोकांच्या शेतावर राबून त्याच्या देहाचा कणच निकामी झाला होता. आणि आता आपले आणि बायकोचे चिमाचे कसे होणार या विवंचनेत तो असतानाच त्याच्यावर एक नवीन संकट आलं. श्रमाचे कण कण एकवटून जगणारा मोहिता अलीकडे फारसा गांगरला होता. कारण त्याची एकुलती एक मुलगी चंद्रा विधवा होऊन माहेरी आली होती. चंद्रा आल्यापासून आज 4 महिने बळी मोहिता विचाराच्या वावटळीत सापडला होता. आपल्या या तरण्या पोरीचं कसं होणार हा एकच विचार त्याला सारखा बोचत होता. त्याला घरादाराची, घरी स्वतःची जमीन नव्हती त्याची, किंवा आज उद्या, आज गेला उद्या काय याची कशाचीच काळजी नव्हती. परंतु चंद्राच्या काळजीनं तो भलताच जेरीला आला होता. कारण चंद्राच्या तारुण्याची चढती कमान होती. तिचा तरुण देह अजून रसरसत होता. 11 वर्षी नांदून दारिद्र्यात खचून तो तसाच होता. चंद्राचा नवरा मेला, पण त्याच्या मालकीचे मागे काहीच नव्हते आणि जे होते ते म्हणजे 11 वर्षाचा एक मुलगा मानसिंग. त्याला घेऊन ती आली होती. मुलीने दिल्या घरी मरावं किंवा व्याली घरी मरावं या बोलाप्रमाणे आता ती व्याल्या घरी मरण्यासाठी चालली होती. चंद्रा रूपानं गुणानं आगळी होती. चंद्रा मोहिता गोंदुदीत जोड नव्हती. 12 गाडे दारिद्र्याच्या पार्श्वभूमीवर चंद्राचं तारुण्य निरूप भलतं उठून दिसत होतं. तिच्या हसऱ्या चेहऱ्यावर आनंद सदैव ओसंडत होता. डोळ्यातील पाणी मनाला मोहित करत होतं. मात्र किंचित पोक्तपणाची छटा अधूनमधून तिच्या चेहऱ्यावर चमकताना दिसत होती.
उभे गोंदुली चंद्राचं माहेर होतं. ते आल्याबरोबर कामाला लागली होती. लोकांची घरं सारवणं, शेतात काम करणं, तांदूळ निवडणं, कुणाचं सांडगं घालणं अशी अनेक कामं करून ती आई, बाबा आणि मानसिंग यांना पोषित होती. मानसिंग आईसारखाच तरतरीत होता. त्याच्या बोलण्या चालण्यात आपल्या आईचे सर्व गुण उतरले होते. चंद्राकडे पाहता जणू नियतीनं त्याला घडवला होता. चंद्रा त्याच्यासाठी जीव टाकीत होती. ती त्याच्यासाठी वाटेल ते दिव्य करीत होती. म्हणूनच ती उभ्या गावाचं दळण कांडण करीत होती आणि बळी मोहिताही शिकस्त करीत होता. चिमणीप्रमाणे चारा घालून तो मुलगी आणि नातू यांच्या तोंडी घालत होता. आईबापाचा आधार मिळताच चंद्राला धीर आला होता. तो गोंदुली गाव तिला सोन्यासारखा भासत होता. परंतु 4च महिन्यात गावातली शहाणी माणसं म्हणू लागली, बळी, ही तरणी पोरगी किती दिवस कड काढणार? एखादा चांगला जागा बघून जाऊ दे, चुलीचं लाकूड चुलीला लागू दे. तर कोण म्हणत होतं, बळीबा, एक पोरगी म्हणजे नासका किराणा, घरात ठेवणं म्हणजे वंगाळ मर्दा. तर एखादी म्हातारी म्हणे, दाजीबा, देव का चंद्राच्या तोंडाकडे बघत नाही, मी तुमच्या या वनवासात तिचा का वनवास करता? एखाद्या खात्या दावणीला लावा, नाहीतर द्या. हे सारं ऐकून बळी मोहिता गांगरला. इतक्यात गणू जोशी आला आणि म्हणाला, बळी मोहिते, एक एक गोष्ट बोलू का? हो बोला की, बळी म्हणाला. बोलाय एका एका पैसे पडतात. मग गंभीर चेहरा करून जोशी म्हणाला, मुलीचा जन्मच वाईट असतो. चंद्रा अजून मुळीच जन्मलेली नाही. अहो, एक मूल म्हणजे काहीच नाही. आणि खरं सांगू, तरुणपण गाढवासारखं मूर्ख असतं, कधी पाय घसरल सांगता येत नाही. आणि जशी भुकेली गाय आणि केंबूळ खाय तसंच मुलीचंही असतं. तरण्या मनाची भूक गाईसारखीच असते. या बोलण्यानं बळीचे हातपाय गारठले. त्याचे डोके बधीर झाले आणि तो दारात जाऊन बसला. गुडघ्यावर दार टेकून विचारमग्न झाला. इतक्यात चार माणसं दारात आली आणि त्या चौघांनी एकदमच रामराम केला. त्यावर मानवर करून बळी फुटला, राम राम. कंच्या गावचं? आराळ्याचे आम्ही, एक जण म्हणाला. आणि आम्ही पाहुणं होऊन आलोय तुमच्याकडं. चंद्राला मागणी आल्याचे समजताच एक जात शहाणी माणसं जमली आणि मग ठरवाठरव सुरू झाली. अनेक प्रश्न निर्माण होऊन उमटले आणि शेवटी मानसिंगाचा प्रश्न भरकन पुढे आला. बळी म्हणाला, चंद्रा सडी नाही, एक मूल आहे, त्याला कोण जपणार? मीच जपणार, पाहुणा म्हणाला. चार पोरं माझी आहे ती, त्यात हे पाचवं, 80 85. चंद्राचं पोर आणि माझी पहिल्या बायकोची पोरं का दोन आहे ती? बस बस तेवढं करा, पांडू पवार पागोटा पुढं सरकीत म्हणाला. चंद्राचं तेवढंच पोर आहे, त्याला जीव लावा आणि रामाचा राज करा. चंद्रा गोदुलीचं नाक आहे, नाक.
सर्व प्रश्न निकालात निघाले. लग्न ठरले आणि उरकले. नवऱ्याच्या वयाचा, रंगाचा, रूपाचा कोणीच विचार केला नाही. गव्हाणीत वैरण आहे नव, मग गाय जाऊ द्या, हीच सर्वांची भाषा होती. चंद्राचं लग्न करून गोंधळीने निश्वास टाकला आणि आपल्या 11 वर्षाच्या मानसिंगाला घेऊन चंद्रा आपल्या नव्या सासरी रवाना झाली आणि गोंधळी शांत झाली. परंतु आरळेगाव एकदम बावचळला. गजा आरळेकरांना या वयात परीसारखी बायको करून चूक केली असं म्हणून जो तो पालिकेप्रमाणे चूक चूक करू लागला आणि चंद्रा आपल्या संसाराच्या गाड्याला जुंपली गेली. गजाची रोपी टोपी, 4 पोरं आणि आपला मानसिंग अशी 5 पोरं ती सांभाळू लागली. पोरं, ढोरं, घर आणि शेत यात ती शेंबडत माशी गुंडाळावी तशी गुंतली. डोकं खाजवाय वेळ मिळत नव्हता. परंतु दिल्या घरी मरायचं म्हणून ते सर्व काही करू लागले. 4 महिने गुजरले आणि पहिल्या घरचा उमा आणि मानसिंग यांची भांडणं होऊ लागली. नवी आई आम्हाला घेत नाही, ती आपल्या मान्यालाच घेती, आम्हासनी भाकरी देत नाही, आपल्याच पोराला देते, डोळं वटारती, मारती, अशा अनेक तक्रारी उमा रोज करू लागला. आणि गजा रोज डोळं तांबारून चंद्राला दम भरू लागला. माझी पोरं वतनदाराची आहे ती, उपरी नाही ती, असं म्हणू लागला आणि चंद्राच्या काळजाचं तुकडं निखळून पडू लागलं. आपण घरात नसून विंचवाच्या पेवात पडलो आहोत असं तिला वाटू लागलं आणि आसवाबरोबर घाम गिळू लागली. रोज भांडण, रोज किरकिर. चंद्राला जीव नकोसा झाला आणि मानसिंगाचं तिला असह्य झालं. ती निराळाच विचार करू लागली आणि मानसिंगाची वाट लावण्याचा गजाही विचार करीत फिरू लागला. पोरांची भांडणं सुरू होती आणि त्यानेही वरची पायरी गाठली होती. उमा म्हणे बाप माझा, तर मानसिंग म्हणे आई माझी. आणि हे ऐकून उमा म्हणे घर माझं आहे, शेत माझं आहे. आणि मग मानसिंग गप होई, नाहीतर हातघाईवर येई. एका सकाळीच गजा चंद्राला म्हणाला, हे पोरांचं भांडण आता मीच मिटून टाकतो. काय करणार तुम्ही? चंद्रानं चमकून विचारलं आणि गजा म्हणाला, गोपाळ पाटलाचे 2 म्हसरं आहे ती आणि 2 रेडकं आहे ती, तेसनी एक चाकर पाहिजे. तो मान्याला जाऊ दे, राखू दे ती म्हसरं, तिकडेच खाईल नाही राहील, कटकट टळाल. ऐकून चंद्रा गार झाली. तिच्या काळजाचं पाणी झालं. एवढंसं पोर आता गुराखी होणार, त्याला वनवास येणार, आई असून लोकांच्या गावात ते पोटासाठी लोकांची गुरं राखणार. या विचारानं तिच्या मस्तकावर वीज पडली. लग्नाआधी दिलेले वचन ह्यानं मोडलं आणि हा आपल्या पोराला बदनाम बैमान झाला असं वाटून तिला गजाचा संताप आला. पण सर्व दुःख तिनं डोळे झाकून गिळून घेतलं, घोटून प्यायली ती.
आणि दुसऱ्या दिवशी मानसिंग गोपाळ पाटलाकडे गुराख्या करून निघाला. पोत्याचे खोळ डोक्यावर घेऊन आणि हातात काठी घेऊन तो आईपुढे उभा राहिला. तेव्हा चंद्राला भडभडून आलं. तिनं उरावर हाणून घेतलं आणि हंबरडा फोडला. ती मोठ्यानं ओरडली, आई बाबा बघा माझा वनवासी पोटासाठी गुरामागे निघाला हो. आणि त्या दिवसापासून मानसिंग हातात काठी घेऊन रानात गुरामागे फिरत होता. ओढ्यानं ओघळीनं पळत होता. काट्यातून चालत होता, रडत होता. आईच्या नावाचा धावा करून हांबरत होता. म्हशी चरत होत्या, वरवरत होत्या, पळत होत्या आणि मानसिंग त्यांना जीव तोडून अडवीत होता. आणि आईनंच हे केलं, उगीच मला इकडं आणलं म्हणून आई आई करून रान उठीत होता आणि रात्री पाटलाच्या मळ्यात राहत होता. पण तो रात्रभर जमिनीला डोकं टेकवत नव्हता. आईची आठवण काढून रडत होता. त्यांना अन्न पाणी सोडलं. तो कुमेजून गेला. आणि 11 वर्ष एक क्षणभर सुद्धा त्याला न विसरलेली चंद्रा मानसिंग मानसिंग करून तळमळत होती. तिच्या संसारातून चित्त उडत होतं आणि ती वेडीपेशी झाली होती. माझ्या मानसिंगाला शेवटी दुःख दिलं या विचारानं ती जळत होती. चंद्राला मानसिंगावाचून क्षणभर करमत नव्हतं. ती घरची कामं आटोपून मळ्यात जात होती. गेल्या गेल्या त्याला पोटाशी धरून खूप रडत होती. मग आई आणि मुलं यांच्या हृदयाचे बांध फुटून मायेच्या दर्यात दुःखाचं वादळ थैमान घालीत होतं. पदर ओला होईपर्यंत चंद्रा रडत होती आणि मग कडतच घरी येत होती. 15 दिवसातच मानसिंगाची कायाच पलटली. आई आई करून त्यांना अन्न पाणी न घेतल्यामुळे हाडाचा नुसता सांगाडाच उरला. पैरण मळाने मेनसटली, टोपीची कळाच गेली, डोक्यात उवा झाल्या. म्हशीबरोबर धावणं कठीण होऊन मानसिंग झोकांड्या घेऊ लागला. म्हशीत अंतर वाढू लागलं आणि चंद्राच्या डोळ्यातून आसूधारा अखंड वाहू लागल्या. आसू वाटेना, तोंडात मानसिंगाशिवाय दुसरा शब्द येईना. तिचे सर्व गात्र हळूहळू बधीर होऊ लागली. ती मानसिंगाच्याच नावावर वावरू लागली. ती भान हरपली. दिसेल त्याला विचारू लागली, रानात माझा मानसिंग दिसला का कुणाला? सूर्य मावळत होता. गावची गुरं पारीनं गावात शिरत होती. गुराखी पोरं ओरडत गुरांना हटवीत येत होती. त्यांचा गोंगाट ऐकून चंद्रा कावरी बावरी झाली. मानसिंग गुरं घेऊन मळ्यात आला असल असा विचार करून ती मळ्यात निघाली. इतक्यात गजा आला आणि म्हणाला, तू रोज मळ्यात जाऊ नका, पाटील मांदळ वांगाळ आहे, त्याची नजर पापी आहे.
पण माझं मूल तिथं आहे, चंद्रा केविलवाणा स्वर काढून म्हणाली आणि गजान डोळे वटारले. मग त्याला काय होत आहे? नगा नगा, त्याला घरला आणा, चंद्रा अगतिक होऊन म्हणाली. मी पाया पडते, मरल माझं मूल, हैराण झाले होते. मरू दे. गजाला भलताच राग आला. तो नकाचा शेंडा उडून म्हणाला, मेलं म्हणजे काय आभाळाचं ऊन जात नाही. एक मेलं तर ही चार आहे ती, सांभाळ की हेच नाही. हे ऐकून चंद्राच्या डोक्यात दगड घातल्याप्रमाणे झालं. ती कपाळावर मारून घेऊन म्हणाली, तुम्ही गोंदवली गावामुळे काय कबूल केलं होतं आणि आता काय बोलायलात? ते गावालाच विचार, गजा म्हणाला आणि त्यानं पाय पसरून भिंतीला पाठ लावली आणि चंद्रा दारात येऊन वेड्याप्रमाणे रानात पाहू लागली. एवढ्यात गिनू चांभार आला आणि म्हणाला, चंद्राबाई, तुझं पोर गावड्याच्या आंब्याखाली पडले बघ, जा. हे ऐकून चंद्रावर आकाशच कोसळलं. ती वेडीपिशी झाली आणि त्या आंब्याच्या दिशेनं पळत सुटली. आज सकाळपासून पाटलाची एक म्हैस वाफाला आली होती. तिचा पाय ठरत नव्हता. ती सारखी उधळत होती आणि तिच्या मागं पळून पळून मानसिंग भेंडाळून गेला होता. शेवटी ती म्हैस पळून मळ्यात गेली आणि बाकीचे गुरं घेऊन मानसिंग मळ्याकडे निघाला होता. म्हैस एकटीच आलेली पाहून गोपाळ पाटलाचं डोकंच फिरलं. म्हैस दावणीला बांधून तो चाबूक घेऊन मानसिंगाच्या शोधात निघाला. मानसिंगाला गावड्याच्या आंब्याजवळ पाहून पाटलाचा राग अनिवार्य झाला आणि त्यानं चाबूक फिरवला. चाबूक एकदाच कडाडला आणि मानसिंग पटकन पडला. तो तसाच पडून होता. त्याला पाहून चंद्राचा आत्मा गुदमरला. तिनं मानसिंगाला पोटाशी धरलं आणि मोठ्याने ओरडली, मान्या, तू जिवंत आहेस का? आणि आईच्या हाक ऐकून मानसिंगानं डोळे उघडले. त्याच्या डोळ्यात आसू दाटले होते. हनवटीत कंप भरला होता. त्याचं सारं शरीर थरथरत होतं. आईला पाहताच त्यानं हंबरडा फुटला. आई, मला मारलं. कुणी कोणी मारलं? पाटलानं मला मारलं. मानसिंगानं पाठ पुढे केली. चाबकाच्या वादीनं त्याच्या पाठीचं चमडं फाटून गोळा झालं होतं आणि रक्त झिरपत होतं. ते दृश्य पाहून चंद्रानं सर्व दुःख आठवून ती खूप रडली. गळ्यात गळा घालून आई आणि मुलं यांनी टाहो फोडला. मग चंद्रा उठली. तिनं मूल पोटाशी धरलं आणि तिच्या डोळ्यापुढं तिच्या माहेरची वाट स्पष्ट झाली. क्षणात तिच्या देहात अनंत विजा संचारल्या आणि चंद्रा निघाली. दुःख, कष्ट, वनवास सर्व काही विसरून ती निघाली.
पाण्याच्या प्रबल धारेतून एखादं सुंदर फूल अलगद वाहत जावं तशी चंद्रा त्या माहेरच्या वाटेनं धावत होती. ती मायेची वाट चंद्राला वाहून नेत होती आणि चंद्रा आपल्या लेकराला घेऊन चलत अति जलद चालत होती. सकाळीच गोंधळीत खळबळ उडाली. बळी मोहित्यानं सारी करती माणसं जमवून त्याच्यापुढे चंद्रा आणि मानसिंग यांना उभं केलं. त्या दोन जीवाची ती दशा पाहून गाव काळवंडला. कर्त्यांचे चेहरे उतरले. मानसिंगाची पाठ बघून पांडू पवार पिसाळला. गजा रळकराला लाख शिवी देत गावची ती माणसं घरोघर परतली. बळी मोहिता कुऱ्हाड घेऊन रानात निघाला आणि गजा दारात आला. हा, काढा बरं तिला बाहेर. गजानं तंबी दिली आणि गजाला बघून मोहिता पेटला. बोलायला त्याची जीभ चडफडली, पण शब्द उमटला नाही. रागानं तो भान विसरला आणि हात भरकन वर गेले. कुऱ्हाडीचा दांडा मुठीत घट्ट झाला आणि डोळ्याचं पातळ लवता न लवते तोच दणका बसला. कुऱ्हाड गजाच्या नाकापर्यंत खाली उतरली आणि गजाचा मुर्दा पडला. क्षणात गाव जमला, भयभीत झाला. पाटील, कुलकर्णी पंचनाम्याचे कागद घेऊन आले, पण गजाला कोणी मारलं हे कोणी सांगत नव्हतं. बळी मोहिता दारात खुंटाप्रमाणे उभा होता. त्याच्या डोकीत पेटलेला राग कायमच पेटत होता. मात्र पांडू पवाराला राहवल नाही. तो म्हणाला, अहो कुलकर्णी, लिवा की मेला म्हणून. अशी भडवीची मारावीच, काय फायदा ह्यांचा जगून. धन्यवाद.